हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pari Queen Video. आज तुळशीचं लग्न किंवा तुळशी विवाह कसा करायचा, कुठल्या मंत्राचा जाप करायचा, त्याचबरोबर कोणत्या दिवशी तुळशी विवाह लावायचा याविषयी हा व्हिडिओ टाकलेला आहे. प्रत्येकाच्या अंगणात तुळस असते आणि जो व्यक्ती तुळशीची पूजा करतो त्याच्या घरात सुख शांती त्याचबरोबर सुख समृद्धी नांदत असते. यावर्षीची यावर्षीचा तुळशी विवाह जो आलेला आहे तो तेरा नोव्हेंबर द्वादशीच्या दिवशी, बारा नोव्हेंबरला कार्तिकी एकादशी आहेच. त्या कार्तिकी एकादशीलाच देव उठणे एकादशी देखील म्हणतात. या दिवशी देव उठल्यानंतर द्वादशीला आपल्याला तेरा नोव्हेंबरला तुळशी विवाह लावायचा आहे. आपल्याला द्वादशीच्या दिवशी म्हणजेच तेरा नोव्हेंबरला जर तुळशी विवाह लावणे शक्य झाले नाही तर तुम्ही पंधरा नोव्हेंबरपर्यंत तुळशीचा विवाह म्हणजेच पौर्णिमेपर्यंत तुळशीचा विवाह करू शकतात. हा तुळशी विवाह कधी करायचा तर हा तुळशी विवाह संध्याकाळीच करायचा आहे, आपल्याला दिवसा करायचा नाही. रात्री सहाच्या नंतर कधी पण तुम्ही नऊ दहा वाजेपर्यंत तुळशीचा विवाह करू शकतात. मग हा विवाह कोणाशी लावायचा आता मी तुम्हाला सांगते. एक तर आपण शालिग्राम जे आहेत किंवा विष्णुदेव किंवा कृष्ण किंवा बाळकृष्ण यांच्याशी आपण तुळशीचा विवाह लावू शकतो. असे म्हटले जाते की तुळशी विवाह केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर घरातील मुलामुलींचे लग्न जर मागे पडलेले असतील तर ते लग्न देखील होऊन जातात. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण दीप प्रज्वलनाने करतो. सुरुवातीला आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा आणि फूल वाहून घ्यायचं आहे. एक गोष्ट मात्र तुम्हाला लक्षात ठेवायची की तुम्ही जर तुळशीचा विवाह शालिग्राम देवाशी लावत असाल तर शालिग्राम देवाला हळद लावायची नाही. आपल्याला काय करायचे आहे तर आदल्या दिवशी तुळशीची कुंडी स्वच्छ करून तिला रंगरंगोटी करून घ्यायची आहे. त्याचबरोबर जसं आपण नवरीला सजवतो त्याप्रमाणे आपल्याला तुळशीला देखील नववधूप्रमाणे सजवायचे आहे. दीप प्रज्वलन झाल्यानंतर आपल्याला नंतर आपल्याला तांदळाची रास घालून कलशाची स्थापना करायची आहे. कलशाची स्थापना करताना आपल्याला तांब्याचा तांब्या किंवा आपल्याकडे जे तांब्या आहे तो घ्यायचा. तांब्याचा तांब्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. त्याच्यात हळदी, कुंकू, एक रुपया, त्याचबरोबर सुपारी, गंध, अक्षदा आणि फूल वाहून घ्यायचं आहे. नंतर वरती विड्याची पाने म्हणजेच खाऊची पाने जे की आपण खातो ते किंवा ते नसतील तुमच्याकडं तर आंब्याची पाने लावून वरती कलशावर नारळ ठेवून आपल्याला काय करायचं आहे, कलशाची स्थापना करायची आहे. हे आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला कलशाची स्थापना करायची. त्याचबरोबर जे कलश आहे त्याच्यावर आपल्याला काय करायचं आहे, कुंकाच्या आणि हळदीच्या साहाय्याने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर साईडला दोन उभ्या रेषा मारायच्या आहेत. त्या उभ्या रेषा म्हणजे रिद्धी सिद्धीचं प्रतीक म्हणून आपल्याला दोन उभ्या रेषा मारायच्या आहेत. जेव्हा आपण कलशाची स्थापना करतो तेव्हा आपल्याला म्हणायचं आहे की ओम श्री कलशदेव कलशदेवताय विहोन महा या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आणि जेव्हा आपण कलशाला गंध, अक्षदा आणि पुष्प वाहतो म्हणजेच फूल वाहतो तेव्हा आपल्याला म्हणायचं आहे की गंध अक्षता पुष्पम समर्पयामी. त्यानंतर कुठल्याही पूजेची पूजेमध्ये आपण सुरुवातीला कशाचे पूजन करतो तर गणपतीचे. गणपतीचे पूजन का करतो तर गणपती म्हणजे आपल्यावर आलेले सर्व विघ्न दूर करणारा देव, विघ्नहर्ता म्हणजे गणपती बाप्पा. तुमच्याकडं गणपती बाप्पाची मूर्ती असेल देव्हाऱ्यात ती घ्या, नसेल तर तुम्ही सुपारी ची पूजा देखील गणपती बाप्पा म्हणून करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, तीन वेळेस चांगल्या पाण्याने, तीन वेळेस परत पंचामृताने आणि परत तीन वेळेस चांगल्या पाण्याने असं गणपती बाप्पाला स्नान घालायचं आहे. जेव्हा आपण गणपती बाप्पाला स्नान घालू तेव्हा ओम महागणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला स्वच्छ कापडाने पुसून त्यांना हळदी कुंकू लावून आपल्याला त्यांची स्थापना करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यांना फूल अक्षदा व्हायचा आहे व गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याकडे जर विष्णुदेवाचा फोटो असेल किंवा शालिग्राम असेल किंवा कृष्णाचं मूर्ती असेल तर आपण त्या त्यांचं लग्न तुलसी मातेचे लावायचे आहे. हे फोटो जर आपल्याकडे अवेलेबल नसतील तर आपल्या देवघरामध्ये बालकृष्ण जो असतो, बाळकृष्ण आपण ज्याला म्हणतो, तो बाळकृष्णाशी लग्न लावले तरी चालते. मग आपल्याला बाळकृष्णाला देखील तीन वेळेस चांगल्या पाण्याने, नंतर तीन वेळेस पंचामृताने आणि परत तीन वेळेस चांगल्या पाण्याने असे आंघोळ घालून घ्यायचे आहे. बाळकृष्णाचे स्नान झाल्यानंतर बाळकृष्णाला स्वच्छ कापडाने पुसून त्यानंतर त्यांना देखील गंध अक्षता फूल वाहून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण नवरा नवरीला किंवा वर वधूला सजवत असतो त्याचप्रमाणे जेवढं शक्य होईल तितक्या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, बालकृष्णाला आणि तुलसी मातेला सजवायचं आहे. तुलसी मातेला सोळा शृंगार केलं तरी चालेल. तुमच्याकडं बाळकृष्णाचे कपडे असतील तर फूल अक्षता वाहिल्यानंतर हळदी कुंकू लावल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, बाळकृष्णाला छान असा ड्रेस घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर हार देखील घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला कुंडीमध्ये आवळा, बोरं वाहून घ्यायचे आहेत आणि गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. फराळाचं तुम्ही बाजूला ठेवलेलं असेल न उष्ट करता तर त्याचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. आणि ऊस ऊसाला अतिशय महत्त्व आहे पूजेमध्ये, कारण ऊस म्हणजे नवरीचा मामा म्हणजे तुळशी मातेचा मामा आहे, त्यामुळं ऊस देखील आपल्याला पूजेला ठेवायचा आहे. त्यानंतर आंतरपाटावर स्वस्तिक काढून दोघांमध्ये आंतरपाट धरून आपल्याला लग्न लावायचे आहे. लग्न लावताना कुठल्याही पाच मंगलाष्टिका आपल्याला म्हणायच्या आहेत. आणि अक्षदा ज्या आहेत त्या देखील आपल्याला काय करायच्यात, अक्षदा पांढऱ्या घ्यायच्या नाहीत तर त्याला हळदी कुंकू लावूनच त्या अक्षदा नवरा नवरीच्या डोहीवर टाकायच्या आहेत. आणि जेव्हा लग्न सोहळा संपन्न होईल त्यानंतर आपल्याला नवरा नवरीला हार घालायचे आहेत आणि तुळशी मातेला मंगळसूत्र देखील घालायचं आहे. जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं तुळशी मातेला नववधूप्रमाणे तुम्हाला त्या दिवशी सजवायचं आहे. जेवढी नवरी छान दिसेल तेवढं आपल्याही मनाला प्रसन्न वाटते. आणि अशा प्रकारे तुम्हाला तुळशी विवाह करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही एवढ्या दिवस केला नसेल तर यावर्षी केला तरी चालेल. सगळ्यांना तुळशी विवाहाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्लीज लाईक करा, शेअर.